बीडमध्ये नेमकं चाललंय काय? का करत आहेत पंकजा मुंडेंचे समर्थक आत्महत्या? का होत आहेत गावबंदीची हाक? याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेऊयात. नमस्कार. नुकताच चार जून रोजी देशासह बीड लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांचा विजय झाला. या निकालानंतर बीडमध्ये तणावाचं वातावरण होतं. पंकजा मुंडे यांच्याबाबत अहमदनगरच्या पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील एका युवकानं आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यावरून तणाव निर्माण झाला होता. त्या पोस्टवरून शिरूर आणि परळी शहर बंद करण्यात आलं होतं आणि नंतर वडवणी देखील केलं गेलं, ज्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. पण यापुढे जाऊन कार्यकर्ते आणि समर्थकांच्या आत्महत्या सुरू झाल्या. आता आत्महत्या केलेल्या तरुणांबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. पहिला म्हणजे सचिन मुंडे. लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वी सचिनचा एक व्हिडिओ viral झाला होता. पंकजा मुंडे यांचा विजय झाला नाही तर सचिन गेला असा व्हिडिओ viral झाला होता. त्यानंतर सात जून म्हणजेच काल रात्री साडेआठ नंतर सचिनचा मृतदेह बोरगाव पाटीजवळ आढळून आला. त्याचा अपघात झाला की आत्महत्या हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दुसरं नाव म्हणजे बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील डिघोळ अंबा या गावात तीन दिवसांपूर्वीच पांडुरंग रामभाऊ सोनवणे या तीस वर्षीय तरुणानं शेतातील झाडाला गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. त्याने आत्महत्येपूर्वी चिठ्ठीत लिहिलं होतं, मी पांडुरंग सोनवणे पंकजा मुंडे यांचा पराभव सहन करू शकत नाही म्हणून मी आत्महत्या करत आहे. तिसरं नाव म्हणजे पोपट वायभासे. आष्टी तालुक्यातील चिंचेवाडी येथील पोपट मधुकर वायभासे या सदतीस वर्षीय मुंडे समर्थकाने आत्महत्या केली. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव मधुकर वायभासे याच्या इतका जिव्हारी लागला की तो सारखाच विचार करत बसायचा. याच दरम्यान चिंचेवाडी शिवारात एका झाडाला गळफास घेऊन त्याने आपलं आयुष्य संपवलं. आता बघा, दोन हजार एकोणीस मध्ये परळीमधून विधानसभेमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्यानंतर पंकजा मुंडेंच्या राजकारणाला उतरती कळा लागली अशी चर्चा सुरू होती. त्यानंतर विधान परिषदेवर देखील पंकजा मुंडेंची वर्णी लागेल असं वाटत असताना तिथं देखील त्यांना संधी देण्यात आली नाही. नाराज झालेले मुंडे समर्थक आणि वंजारी समाज यांचा विचार करत त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली, पण जास्तीत जास्त जातीय ध्रुवीकरणावर यावर्षीची निवडणूक पार पडली. मुंडे समर्थकांनी देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, मात्र तरी देखील मुंडे यांचा पराभव झाला. यामुळे कुठेतरी मुंडे घराण्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी हा पराभव लागला. या पराभवामुळे कुठेतरी आता मुंडेंच्या राजकारणाला स्टॉप लागतो की काय अशी भीती मुंडेंसोबत कार्यकर्त्यांना देखील लागलेली आहे आणि यामुळेच कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे. हा पराभव, ही भीती कार्यकर्ते सहन करू शकत नाहीत असं दिसून येत आहे आणि याच कारणामुळे कार्यकर्ते आत्महत्या करत आहेत.
नुकतंच आत्महत्याग्रस्त कुटुंबाची पंकजा मुंडेंनी भेट घेतली. त्यावेळी कुटुंबियांसोबत असताना मुंडेंना देखील अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी कार्यकर्ते आणि समर्थकांना आवाहन केलं आहे, हे सत्र बंद झालं पाहिजे असा माझा आग्रह आहे. ही चांगली गोष्ट नाहीये. मी खूप हिमतीने लढणारी व्यक्ती आहे. मी कधी डगमगली नाही, मात्र या गोष्टीने मी प्रचंड डगमगली असून लोकांनी स्वतःचे प्राण देणे हे मला अपराधी वाटत आहे, अशा भावना पंकजा मुंडे यांनी व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे आता समर्थकांच्या या आत्महत्या, त्यांची नाराजी पाहता भाजपला पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. त्यासाठी भाजप काय पावलं उचलेल पाहावं लागणार आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.